बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि महत्त्वाची बातमी आहे, म्हाडाचं नवीन घर विजेते पहिल्याच पावसात हैराण झालेत. गोरेगाव, विक्रोळी आणि अँटॉप हिलमधील म्हाडाच्या घरांना पहिल्याच पावसात गळतीची समस्या ही समोर आली आहे. म्हाडा इमारतीमधील समस्यांनी रहिवासी त्रस्त आहेत. म्हाडा मुंबई 2023 लॉटरीमध्ये विक्रोळी, गोरेगाव, अँटॉप हिल या नवीन म्हाडाच्या इमारतींमध्ये पाणी गळतीची ही समस्या समोर आली आहे. लिफ्टचे प्रॉब्लेम आहेत आणि पार्किंगची समस्याही आहे. त्यामुळे घर घेतलेल्या सगळ्यांनाच या समस्या भेडसावत आहेत. त्यामुळे म्हाडाच्या नवीन इमारतीच्या बांधकामावरती नागरिकांनी पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. म्हाडा आणि शिर्के बिल्डरनं तयार केलेल्या इमारतींच्या कामकाजावरती यापूर्वी सुद्धा अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केली गेली आहेत. लाखो रुपये खर्च करून सामान्य माणसांनी घेतलेली ही घरं जी आहेत त्या घरांबद्दल मात्र त्यांची निराशा होतीये. शिर्के बिल्डरनं केलेलं काम निकृष्ट दर्जाचं आहे असं आता रहिवाशांचं म्हणणं आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ यांच्याकडनं. अभिषेक, नुकतीच म्हाडाची ही लॉटरी लागली, त्यानंतर अनेकांना घरं मिळाली, त्याचा आनंद होता, मात्र थोड्याच दिवसात त्या आनंदावरती विरजण पडलंय.
नक्कीच प्रज्ञा, जर का बघायचं तर 2023 रोजी ही सगळ्यात मोठी लॉटरी मुंबईतली म्हणावं लागणार आहे. गोरेगाव असेल, अँटॉप हिल असेल, सोबतच विक्रोळी असेल, इथे म्हाडाची घरं जी आहेत ती आपल्याला पाहायला मिळाली. आणि नॉर्मल जर का पाहायचं तर मोठ्या प्रमाणात गळती जी आहे ही पहिल्याच पावसामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळेच जे म्हाडा असेल किंवा मग शिर्के बिल्डर्स आहेत त्यांना या सगळ्या संदर्भात मागणी होते आहे की या संदर्भात जो बांधकामाचा दर्जा आहे तो कुठेतरी खालावला आहे का, असे प्रश्न जे आहेत ते नागरिक देखील उपस्थित करतात. यावर वडेट्टीवार जे आहेत आपले विरोधी पक्षनेते त्यांच्याकडनं देखील आरोप करण्यात आलेले आहेत. एकूणच पाहायचं तर पहिलाच पाऊस आहे आणि या पहिल्याच पावसामध्ये अशा प्रकारची गळती असेल, पार्किंगची मोठ्या प्रमाणात समस्या आहे, सोबतच जर का बघायचं तर लिफ्टची देखील अनेक अडचणींना नागरिकांना सामोरे जावं लागतं आणि त्यामुळेच अडचणींचा सामना म्हाडाच्याच जे घरं घेतली आहेत म्हाडाची लोकांनी त्यांना अडचणींचा या सगळा सामना करावा लागतो आणि त्यामुळे येत्या काळामध्ये अशा प्रकारच्या अडचणींचा सामना जर का होत असेल तर म्हाडाच्या घरांसंदर्भात अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतील.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अभिषेक. तर यापूर्वी सुद्धा अनेकदा अशा तक्रारी आलेल्या आहेत, म्हाडाच्या घरांसंदर्भात वारंवार या तक्रारी येत राहतात.